पासून साडी सुरुवात आहे. ऐंशी रुपयाच्या साडीमध्ये असं ऐंशी रुपये, ही एकशे दहा रुपये, ही एकशे पन्नास रुपये,
दोनशे दोनशे पन्नास रुपयाची variety, two seventy five फक्त, चारशे नव्वद.
two seventy five, चारशे नव्वद
मार्केटमध्ये तुम्ही सातशे आठशे पर्यंत सहज विक्री करू शकता असा.
मध्ये ह्याला वर्क येईल आणि त्याला वर्क नाहीये.
ओके. रविवार पेठेतील तारा मॉल बघा, तारा मॉल. तारा मॉलमध्ये तुम्ही आतमध्ये आला की अगदी तुम्हाला सरळ यायचंय, कुठेही वळायचं नाही. समोर तुम्हाला एक छोटासा जिना दिसेल, जिन्याने आत आला की लगेच वळायचं आहे डाव्या हाताला आणि एकदम शेवटचं आपल्या डाव्या हाताला दुकान आहे कृष्णा टेक्सटाईल. या शॉपला आज आपण भेट दिली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत तारा मॉल, रविवार पेठ, पुणे येथे आणि भेट दिली आहे कृष्णा टेक्सटाईल. अगदी होलसेल दुकान आहे, इथून तुम्ही बस्ता भरू शकता. यासोबतच तुमचा घरगुती बिझनेस असू दे, तुमचा स्वतःचा रिटेल शॉप असू दे किंवा अगदी होलसेल शॉप असला तरी सुद्धा आपल्या इथून तुम्ही भरपूर अशी खरेदी करू शकता. आपले सर सोबत आहेत. सर, आपल्या शॉपचा तुम्हाला हा जो एक्सपिरियन्स आहे, आपलं शॉप किती वर्ष जुना आहे?
चोवीस वर्षापासून चालू आहे.
तारा चोवीस वर्षापासून चालू आहे.
हो,
चोवीस वर्षापासूनचा दांडगा अनुभव आणि सुंदर असं तुम्हाला कलेक्शन इथं उपलब्ध राहणार आहे. दाम दुप्पट फायदा, फक्त ऐंशी रुपयापासूनच्या साड्या आपल्या इथं तुम्हाला बघायला मिळतील. यासोबतच आपल्या इथं, आपल्या इथे काठपदर साड्या, डिझायनर साड्या आणि नऊवार साड्यांचं कलेक्शन सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करू. जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तुमचा घरगुती बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या शॉपला कनेक्ट होऊ शकता. फक्त तुम्हाला सिंगल साडी मिळणार नाही. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
ऐंशी रुपयाच्या साडीमध्ये असं पंचवीस कलर आणि पंचवीस डिझाईन वेगळे वेगळे येतात.
ओके,
इथून सुरुवात केले ना, हे समजा एक ऐंशी रुपये, ही एकशे दहा रुपये, हे एकशे दहा मध्ये टर्की सिल्क साडी आहे, टर्की सिल्क आहे.
टर्की सिल्क येते. ओके
ह्याच्यात प्रत्येक साडीचं सिंगल सिंगल पीस येत येत नाही. असं पंचवीस घेतले ना तर एकशे दहाला एक साडी बसते.
ओके. अच्छा, आणि ह्याच्यामध्ये मिक्स कलर आणि मिक्स डिझाईन्स असतात.
हा, सगळे डिझाईन कलर मिक्स येईल, कापड वेगळे वेगळे येईल, नाव एकच येईल प्रत्येक साडीवर.
ओके, आणि या साडीची क्वालिटी मात्र तुम्हाला बेस्ट मिळणार आहे.
एकशे दहा रुपयाला बसेल.
अगदी तुम्ही ऐंशी रुपयाची साडी घेतली तरी सुद्धा तुमची तुम्हाला हे जी क्वालिटी मिळते साडीची ही एकदम चांगली मिळते. तुम्ही स्वतः वापरू शकता. इव्हन बस्त्याला दिली तरी सुद्धा तुम्ही ही साडी यूज करू शकता.
मीटर साडी येईल, पीस सकट येईल, एकशे तीस रुपये.
ओके, एकशे तीस रुपये.
हो, पण पूर्ण गट्टा घेतलं तर सिंगल साडी येणार नाही. आपलं ओरिजिनल प्युअर होलसेल आहे, किरकोळ साडी विकत नाही.
ओके,
आठचा गट्टा घेतलं तर ती एकशे तीस रुपयाला बसेल.
या वाव,
लिलन कॉटन हे एकदम ब्रँडेड चांगली क्वालिटी येते. म्हणजे असं तर लिलन कॉटन हलके अडीचशेला पण येतं, पण हे एक ब्रँडेड आहे, पूर्ण सव्वा सहा मीटर आणि आहे तशीच राहते वाप.
हा हा, प्युअर कॉटन साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये.
याला तुम्हाला अशी गोटापट्टी पण दिलेली आहे खाली.
हो हो, पीस सकट येईल.
याला पण ब्लाउज पीस येणार ना सर? यामध्ये कलर रेंज कशी येते सर?
ही असं सहा कलर.
वेगळं वेगळं, पण सहाचं पूर्ण गट्टा येईल, तर ते साडेचारशेला बसते.
ओके. अच्छा.
मध्ये ह्याला वर्क येईल आणि त्याला वर्क नाहीये.
ओके. अच्छा.
हे पाचशे रुपयाला बसतं.
ही पाचशे रुपयाला बसते.
हो.
याचं पॅटर्न पण थोडा युनिक आहे, म्हणजे ऑफिस युजला वगैरे विक्री करायला तुम्हाला खूप चांगलं जाईल.
हा बॉर्डर हा
आणि
हे हे जे पॅटर्न आहे ना, लिलन कॉटन झालं, हे हे कॉटन झालं. समजा ही एक पॅटर्न अजून एक न्यू पॅटर्न आहे. हे म्हणजे डॉक्टर, टीचर, राजकारणी लोक, हे म्हणजे एकदम स्टँडर्ड क्वालिटी आली.
आणि दिस रेंज काय जाते आपल्या इथे?
ही सातशे पंचवीस रुपये बॉर्डर,
सॅटिन बॉर्डर. ओके. आणि हा हा जो आहे हा जॉर्जेट पॅटर्न आहे. यामध्ये पण खूप डिझाईन्स आहेत.
जॉर्जेट पॅटर्न. हे रोज वापरायला एक नंबर, डिझाईन कलर भरपूर भेटतो.
आणि याची काय रेंज जाणार आपल्या इथे?
तीनशे रुपये, फक्त तीनशे रुपये,
फक्त तीनशे रुपये. मार्केटमध्ये तुम्ही ही खरेदी करायला गेला तर काय रेंज बसणार सर?
कमीत कमी पाचशे रुपये.
मग तुम्हाला मार्जिन किती आहे बघा, तुम्हाला एक दोन साड्यांचे रेट त्यासाठी मी सांगते. मार्केट प्राइस तुम्ही काय विक्री करता, किरकोळ विक्री असू दे किंवा होलसेल विक्रीमध्ये सुद्धा तुम्ही कमी रेंज ठेवली तरी तुमचा दामदुप्पट फायदा होणार आहे. अजून कोणती व्हरायटी सर तुम्ही दाखवताय?
याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी भेटेल. ही येईल आणि बाकी असं बॉक्स मध्ये ब्रँडेड पाहिजे ना, हे पण एकदम मस्त पॅटर्न येतं डार्क कलर मध्ये. आठ हा बॉक्स पॅकिंग येईल, पिशवी पोस्टर सगळं येईल त्याला.
असं बॉक्स पॅकिंग मध्ये येणार सर. आणि याची रेंज काय जाते सर?
चारशे ऐंशी रुपये.
फक्त चारशे ऐंशी रुपये with blouse piece.
हो, With blouse piece, सव्वा सहा मीटर साडी येईल पूर्ण.
या आणि एकदम सुरेख साडी आहे, कशी वापरा, याला इस्त्रीची आणि कसली गरज नाही, वॉश मशीन वॉश करू शकता असे पॅटर्न आहेत. आता सध्या खूप ट्रेंडिंग चाललेला पॅटर्न आहे ऑर्गेन्झा, लाईट वेट आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला वापरायला एकदम सोयीस्कर. इव्हन लग्न सराईमध्ये सुद्धा तुम्ही ही साडी वेअर करू शकता. सुंदर पॅटर्न आहे बघा, सर्व मैत्रिणींना आवडतील असे कलर यामध्ये उपलब्ध राहतात. प्लेन कलर असू दे नाहीतर असे मिक्स मॅच कलर असू दे. काय रेंज असणार आहे सर ही आपल्याकडं?
ह्याच्यात प्रिंट पाहिजे प्रिंट आहे आणि असं प्लेन मध्ये पाहिजे प्लेन मध्ये, दोन्ही पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये पण सहा कलर आहे, त्याच्यात पण सहा कलर आहे. ही साडेपाचशे रुपयाला आहे, ही पाचशे पंच्याहत्तर रुपयाला.
आणि ही
पंचवीस रुपयाचा फरक आहे प्रिंटचा आणि प्लेनचा.
ओ झोमॅटो कपडा आहे, रफ अँड टफ यूजला आहे बघा, एकदम सुंदर क्वालिटी आहे.
कापड हां
अगदी तुम्ही ऑफिसला सुद्धा घालू शकताल आणि नाजूक बॉर्डर दिलेली आहे. पूर्ण इनॉल साडी अशीच असणार आहे, विथ ब्लाऊज पीस आहे आणि फक्त आणि फक्त दोनशे दोनशे पन्नास रुपयाची व्हरायटी आहे.
पन्नास रुपये.
यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स, डिझाईन्स भरपूर मिळणार आहेत. आता डिझाईन्स आपण घेतोय आणि प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर रेंज असणार आहे.
ही एका पॅटर्न मध्ये चार डिझाईन, चारीमध्ये सहा सहा कलर.
बाहेर विक्री करायची म्हण बाहेर विक्री करायची म्हटल्यावर काय रेंज घेऊ शकतील?
ते रिटेल रोज कमीत कमी चारशे रुपये किंमत आहे त्यांची सिंगल साडीला.
ओके.
आपल्याकडे सिंगल नाही आहे, होलसेलच्या हिशोबाने रेट आहे.
हां.
आणि ही घेतलं तर पूर्ण सहाचं गट्टा येईल.
ओके, सहा सहाचा गठ्ठा येतो.
ह्याच्यात सहाचं गट्टा, सिंगल साडी येणार नाही.
ओके.
फक्त विकायला जे नेता ना त्यांना ते रेट आहे आणि गट्टाच येईल.
हां. ओके, वर्कमधले साड्या.
वर्कची लेस आहे आणि स्टोन येईल, आतमध्ये खडे येईल.
ओके. ओ
आणि ह्याच्यामध्ये सहा कलर आहे.
ओ Two seventy five फक्त.
ही two seventy five. हो, ओनली टू सेवन्टी फाय.
पूर्ण छान बॉर्डर दिलेली आहे त्याला. टू वा मस्त.
हे सहा कलर, त्याचा बॉर्डर आहे आणि पदराला ते लटकन येईल त्याला.
ओके. हम्म.
आणि जॉर्जेट कापड, कापड पण भारी आहे.
वा,
हे सहा कलर,
एकदम सुंदर कलर आहे, सगळे आईस्क्रीम कलर आहेत.
मस्त लाईट कलर.
ऑफिसला घालण्यासाठी एकदम सुरेख आहेत किंवा तुमच्या इथं अगदीच डेली बेसवर लेडीज जर साड्या रफ अँड टफ यूज करत असतील तर तुम्हाला नक्कीच हा गठ्ठा आहे हा युजफुल होणार आहे. कलर रेंज बघा, सगळ्यांना आवडणारे कलर आहेत. काय प्राइस घेतोय आपण?
दोनशे नव्याण्णव, टू नाईन्टी नाईन.
फक्त दोनशे नव्याण्णव.
हो,
बाहेर विक्री करायची म्हटली तर पाचशे साडेपाचशेला सहज जाईल, कारण की क्वालिटी सुताची तशी आहे.
साडेपाचशे आरामशीर.
एकदम सुंदर पॅटर्न आहे. जॉर्जेट म्हटला की तुम्हाला अंदाज येईल. परत त्याला मध्ये मध्ये असं गो तुम्हाला सिल्वर पट्टी पण दिलेली आहे बघा.
ऑर्गेन्झा रिच पल्लू
हम्म ऑर्गेन्झा रिच पल्लू.
लेरियामध्ये.
वा, ही आपण
हा पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस येईल भरलेला, ब्रोकेटचा ब्लाऊज.
ब्रॉकेटचा आहे पूर्ण. तर आता लग्न सराईसाठी तुम्हाला इथं तुम्हाला जर कमी रेंजमध्ये पॅटर्न कव्हर करायचा असेल तर हा कव्हर करू शकता. काय रेंज आहे आपण घेतलेली?
चारशे नव्वद.
चारशे नव्वद. मार्केटमध्ये तुम्ही सातशे आठशे पर्यंत सहज विक्री करू शकता असा पॅटर्न आहे. यामध्ये डिझाईन्स कोणते कोणते आहेत सर?
ह्याच्यामध्ये ही डार्क मध्ये लेरियामध्ये आहे ही, ह्याच्यात सगळं लाईट कलर येईल, इंग्लिश कलर.
हां, इंग्लिश कलर बघा,
हे पण सेम तसंच येईल, भरलेलं बिरलेलं सगळं. हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे ब्रोकेटचाच आहे.
ब्लाऊज पण याचा पूर्ण भरलेला येणार आहे.
आणि एक ही डार्क कलर आहे. ही तिन्ही डिझाईन मध्ये सहा सहा कलर येईल.
वा, फक्त तुम्हाला डिझाईन तोडून मिळणार नाही, जो गठ्ठा आहे तो अखंड घ्यावा लागणार आहे आणि त्या अख्ख्या गठ्ठ्यातले सर्व कलर तुम्हाला उचलावे लागणार आहेत फक्त.
मस्त. ते जेवढे जेवढे पॅटर्न आपण बघितले ना, पूर्ण सेट टू सेट घेतलं तर ही रेट बसल.
हा हा
सिंगल साडी येणार नाही, किरकोळ आपण विकत नाही.
तर तुम्हाला
नुसते होलसेलच्या हिशोबाने विकायला पाहिजे तर ते रेट भेटेल.
जर तुम्ही घरून बिझनेस करत असाल, तुमचं स्वतःचं शॉप असेल, होलसेल शॉप असेल तर नक्की आपल्या शॉपला तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे.
हा.
सुंदर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. आठ दिवसांनी चार दिवसांनी आपली व्हरायटी सारखी बदलत राहते, त्यामुळे व्हिडिओ आल्या आल्या लगेच या आणि व्हरायटी कव्हर करा.